Shri Swami Samarth, जय महाकाली सर्वांना. नवरात्र ही यंदा म्हणजे 2025मध्ये नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. यंदाची नवरात्र अतिशय महत्त्वाची आणि विशेष मानली गेलेली आहे, कारण यंदाच्या नवरात्रीमध्ये 9 दिवस नव्हे तर 10 दिवस आलेले आहेत. 10 दिवस नवरात्र साजरी होणार आहे, कारण तृतीय तिथी ही 2 दिवस आलेली आहे. त्याच्यामुळे 10 दिवस आपल्याला नवरात्रीचे उत्सव करण्याचे आलेले आहेत. ह्या नवरात्रीच्या काळामध्ये भगवती ही अत्यंत म्हणजे आपल्या पृथ्वीवरती तिचे जे तत्व आहे ते अतिशय दुप्पट प्रमाणामध्ये, लाखो प्रमाणामध्ये तिचं तत्व सक्रिय झालेलं असतं. त्याचबरोबर अगदी सूक्ष्म रूपामध्ये ती आपल्या घरामध्ये, आपल्या अवतीभोवती, आपल्या परिसरामध्ये ती वास करत असते. म्हणून नवरात्रीचे सर्वात सुरुवातीचे 3 दिवस, प्रथम, द्वितीय आणि तृतीया, 3 दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. अतिशय कॉस्मिक ऊर्जा ह्या 3 दिवसामध्ये आपल्याला भगवतीकडून आपल्याला मिळत असते. म्हणून ह्या 3 दिवसामध्ये ज्यांना कोणाला मनी अट्रॅक्ट करायचं आहे, पैसे आकर्षित करायचे आहे, त्यांनी हा उपाय नक्की करावा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला उठायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला दालचिनीची पावडर, सिनेमन पावडर जी असते ती आपल्याला चुटकीभर घ्यायची आहे आणि चिमूटभर दालचिनीची पावडर आपल्या दरवाजावरती, आपला जो उंबरठा आहे त्याच्यावरती आपल्याला ती स्प्रिंकल करायची आहे. त्याच्यानंतर थोडीशी दालचिनी पावडर आपला उजवा हात, जो आपला हा अंगठ्याच्या खालचा भाग असतो, ह्याला विनस पार्ट म्हणजे शुक्राचा भाग आहे, त्याच्यावरती आपल्याला ती रब करायची आहे अगदी 1 मिनिटभर. आणि ती रब करत असताना ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा हा मंत्र आपल्याला म्हणत राहायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही पैसे येण्याचे ब्लॉकेजेस आहे, पैशासंबंधित जे काही अडीअडचणी आहेत, कुठूनही पैसा येण्यासाठी थांबलेला आहे, सर्व काही तुमच्या आयुष्यातून हे निघून जाईल. पैसा येण्याचे प्रॉब्लेम सगळे काय निघतील, पैसा येण्याचे मार्ग चारी बाजूनी मोकळे होतील, पैशाचे ब्लॉकेजेस पूर्णपणे क्लीन होतील, मोकळे होतील. नक्कीच हा उपाय या 3 दिवसामध्ये करा आणि पैसे हे आकर्षित करून घ्या. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.